राम राम मंडळी, चला स्वागत आहे तुमचं संकल्पना किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत अंडा बिर्याणी. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत 4 उकडलेली अंडी घेतलेली आहेत. ठीक आहे, कांदा चिरून घेतलेला आहे, मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तांदूळ भिजत घातलेला आहे. मी साधारण 2 ते 2.5 वाटी तांदूळ भिजत घातलेला आहे. त्यासाठी कोथिंबीर, पुदिना आणि कढीपत्ता घेतलेला आहे, ब्लॅक पेपर घेतलेला आहे, परत हळद, चटणी, तिखट, तेल, मीठ या सगळ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. अंड्याला मी असे काप मारून घेतो. नंतर गरम तेलामध्ये मी थोडीशी हळद, लाल चटणी, थोडासा गरम मसाला टाकून घेतो, मीठ थोडंसं, अंडी फ्राय करून घेतो. भात शिजवून घेतो. तांदूळ बॉईल होईपर्यंत आपण कांदा भाजून घेऊयात मसाल्यासाठी. कांदा भाजून झालेला आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून भाजून घेतोय. कांदा टोमॅटो भाजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकूयात. तेलामध्ये जिरे, थोडीशी मोहरी, हळद 1 चमचा, तिखट 1 चमचा, काळा मसाला 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा, कोथिंबीर पुदिन्याचं वाटण, सगळं एकजीव करून घेऊया. चवीनुसार मीठ, धणा पावडर टाकतो थोडीशी, बिर्याणी मसाला. भातामध्ये मी मलाई टाकतो. तुम्ही पाहू शकता भात आपला चांगला शिजलेला आहे, 80 ते 90% भात शिजलेला आहे. आता हा भात आपण त्याच्यामध्ये टाकायचा आहे. तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपण अंडे टाकून घेऊया. भात टाकून घेऊयात मलाई टाकलेला. तयार आहे मित्रांनो आपली अंडा बिर्याणी. त्याला आपण सर्व करूया.
तयार आहे आपली गरमागरम अंडा बिर्याणी. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि लाईक करा. अजूनपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढच्या वेळी अशाच एका आगळ्या वेगळ्या डिशसोबत. तोपर्यंत धन्यवाद. मस्त रहा, मस्त खा.